बनावट दस्तऐवज तयार करून परस्पर जागा विक्री करून तब्बल दहा लाख रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी चार जणांवर M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी वैभवी गुंडू पाकणकर, वयवर्ष एकोणसत्तर, राहणार फ्लॅट नंबर आठ, भाग्योदय सोसायटी, उजनी कॉलनीजवळ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फातिमा इब्राहिम शेख, राहणार सतरा, भारत सोसायटी, अलिफ चौक, चाकूर, मोहम्मद हरीस मोहम्मद मुसा कुरेशी, राहणार दोनशे त्र्याऐंशी, फ्लॅट नंबर सतरा, शास्त्रीनगर, सोलापूर, अल्ताफ हुसेन मोहम्मद गौस, राहणार एकशे बारा, ब्रह्मदेवनगर, होटगी रोड, सोलापूर, जयश्री दिगंबर बेजरेपे, राहणार एकशे बारा, ब्रह्मदेवनगर, होटगी रोड, सोलापूर यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा एक चार, तीनशे छत्तीस एक तीन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की जानेवारी दोन हजार वीस ते आजपर्यंतच्या कालावधीत मौजे मंजरेवाडी, तालुका उत्तर सोलापूर येथील सर्वे नंबर दोनशे त्रेपन्न ऑब्लिक एक ब, नवीन सर्वे नंबर पासष्ट ऑब्लिक एकमधील सत्यसाई नगर फ्लॅट नंबर तीनशे एकोणपन्नास आणि फ्लॅट नंबर तीनशे एकसष्ट या जागांचे बनावट दस्तऐवज तयार करण्यात आले. आरोपी क्रमांक एक व दोन यांनी फ्लॅट नंबर तीनशे एकोणपन्नासचे तर आरोपी क्रमांक तीन व चार यांनी फ्लॅट नंबर दोनशे एकसष्टचे बनावट दस्तऐवज तयार केले. या बनावट कागदपत्रांच्या आधारे फिर्यादीच्या मालकीच्या या जागा परस्पर विक्री करून त्यांची सुमारे दहा लाख रुपयाची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गाडवे हे करीत आहेत.